नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या घरात कुबेर यंत्र आहे का? कारण लक्षात घ्या, प्रत्येक कुबेर यंत्र लक्ष्मीला आकर्षित करतंच असं नाहीये. उलट काही चुका आयुष्यात दारिद्र्य, आर्थिक नुकसान, आरोग्य विकार, व्यवसायातील अपयश आणि कुटुंबातील कलह यांना निमंत्रण देऊ शकता. होय, कुबेर यंत्र जर चुकीच्या जागी ठेवला गेला असेल तर तो धनलाभाऐवजी दारिद्र्य आणू शकतो. कारण एक छोटीशी चूकसुद्धा आर्थिक नुकसान घडवू शकते आणि तुमच्या आयुष्यभराच्या मेहनतीवर पाणी फिरू शकते. घरात कुबेर यंत्र ठेवलं असेल आणि तरीही पैसा टिकत नसेल, खर्च वाढत असेल, मानसिक अशांतता, आरोग्यात बिघाड होत असेल, घरात कलह होत असतील तर या व्हिडिओत तुम्हाला त्याच्या खऱ्या कारणांचा उलगडा होणार आहे. कुबेर यंत्र इतकं प्रभावी असतं तर तरी का? मित्रांनो, कुबेर हे केवळ धनाचे देवता नाही, तर ते आपल्या घरातील स्थिरता, मालमत्ता, जमिनीचे सौदे, बँक बॅलन्स, दागिने आणि आर्थिक स्थैर्य यांचंही रक्षण करत असतात. कुबेर यंत्र हे त्या अनंत शक्तीचं प्रतीक आहे जे धनप्राप्तीच्या मार्गातील अडथळे दूर करतात, नवीन संधी उघडतात, व्यवसायात वृद्धी करतात आणि आर्थिक सौख्य देतात. पण या यंत्राची स्थापना, विधी, निषेध आणि जागेच्या निवडीत जर क्षुल्लक चूक झाली तर परिणाम मात्र मोठा होत असतो. काही जण घरात कुबेर यंत्र ठेवतात पण त्याचे नियमच पाळत नाही. काहींनी तर ते बाथरूमजवळ ठेवलंय, तर काहींनी बेडखाली, तर काहींनी तर शूज रॅकच्या वर ठेवले. अशाने लक्ष्मी कशी प्रसन्न होणार? कुबेर यंत्र घराच्या उत्तरेकडे किंवा उत्तर पूर्व दिशेत ठेवायला हवं. पण लक्षात ठेवा, उत्तरेकडे ठेवताना त्या जागेची स्वच्छता, सात्विकता आणि निर्मळता फार महत्त्वाची आहे. घाण, ओलसरपणा किंवा अनावधानाने ठेवलेली वस्तू कुबेर यंत्राच्या शक्ती कमी करू शकतात. काही वेळा लोक कुबेर यंत्र दुकानातून आणतात पण त्याची प्राणप्रतिष्ठाच करत नाही. या यंत्राची स्थापना शक्यतो गुरुवारच्या दिवशी करावी. कधीही चुकूनही मंगळवारी किंवा शनिवारी त्याची प्राणप्रतिष्ठा करू नये. कुबेर यंत्र आणल्यानंतर त्याला गंगाजलाने शुद्ध करावं. त्यावर केशर, चंदन या सगळ्या गोष्टी लावाव्यात आणि त्यासमोर तुपाचा दिवा लावावा. यंत्र स्थापनेनंतर रोज त्याला ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धे मेम देही दापय स्वाहा या मंत्राचा 11 वेळा जप करावा. हे केल्याने कुबेर यंत्राची जागृती होते आणि त्याची शक्ती कार्यरत राहते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, देवघरात असलेल्या इतर यंत्रांपासून कुबेर यंत्राला थोडंसं अंतरच द्यावं. त्याचं एक स्वतंत्र स्थान असणं खूप आवश्यक आहे. कुबेर हे धनसंपत्तीचे देवता आहे, पण जेव्हा घरात वाद, राग, ताणतणाव असतील तेव्हा त्याची शक्ती कमी होते. म्हणूनच घरात कायम सकारात्मक ऊर्जा निर्माण करावी. त्यानंतर श्री बीज मंत्राचा जप करावा. हा जप केवळ तुमच्या मनाला शांती देत नाही, तर कुबेर यंत्राच्या सकारात्मक शक्तींनाही बळ देत असतो. कुबेर यंत्र खरेदी करताना त्याचा धातू तपासावा. तो शुद्ध तांबे, चांदी किंवा पंचधातूपासून बनलेला असावा. बाजारात नकली यंत्रांचीही भरमार आहे. अशा यंत्रांमुळे काहीच साध्य होत नाही, उलट भ्रमही वाढतो. तुमच्या राशीनुसार सुद्धा कुबेर यंत्राची स्थापना करता येऊ शकते. जसं की वृषभ, कन्या, मकर या राशीच्या लोकांसाठी उत्तरेकडील दिशा विशेष लाभदायक असते, तर कुंभ आणि मिथुन राशीसाठी उत्तर पूर्व दिशा उत्तम ठरते असं म्हणतात. योग्य दिशेचं पालन केल्यानं कुबेर यंत्र जास्त प्रभाव दाखवतं. ज्याच्या घरात कुबेर यंत्र आहे पण तरीही पैसा टिकत नाही, ह्या व्यक्तींनी प्रत्येक गुरुवारी कुबेराच्या समोर 5 पिळांचं केशराचा गंध लावावा, 5 लाडू त्याला नैवेद्य म्हणून दाखवावे आणि श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, श्रीम ह्रीम श्रीम कुबेराय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करावा. असं केल्याने यंत्राची ऊर्जा शुद्ध होते आणि पैशांची गळती थांबते. त्याचबरोबर कुबेर यंत्रासमोर कधीही काळे वस्त्र, फाटलेले कपडे, खराब तुटकी मूर्ती किंवा नकारात्मक गोष्टी ठेवू नये. यामुळे यंत्राचा प्रभाव कमी होतो. म्हणूनच घरात कुबेर यंत्र असेल तर ते योग्य प्रकारे जागृत करावं, कारण जर ते झोपलेलं असेल तर ते केवळ धातूचा तुकडा आहे, पण जागृत असेल तर तुमचं नशीब बदलू शकतं. ते धन, आरोग्य आणि सुख घेऊन येऊ शकतं. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.